थांबलेल्या अनेक बसच्या दरवाजांचे लॉक उघडलेच कसे असा प्रश्न उपस्थित होतोय. राज्यभरात Jai Maharashtra वृत्तवाहिनीचा याच संदर्भातला Reality check आहे. स्वारगेट बस स्थानकातील अत्याचाराच्या घटनेनंतर आता हा मुद्दा ऐरणीवर आल्याचं पाहायला मिळतंय. दोन दिवसांपूर्वी पुणे येथील स्वारगेट बस स्थानकावर एका मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनंतर रात्रीच्या वेळेस प्रामुख्यानं राज्यातील एसटी स्टँडवरचा महिलांचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. नाशिक शहरातून प्रमुख बस स्थानक आहेत. या ठिकाणावरून विविध बस जोडल्या गेल्या आहेत. रात्रीच्या वेळी अनेक बस मुक्कामासाठी नाशिकच्या मुंबई नाका परिसरात असलेल्या महामार्ग बस स्थानकावर येऊन थांबतात. थांबलेल्या अनेक बसचे दरवाजे लॉक उघडेच असल्याची परिस्थिती जय महाराष्ट्रच्या रियालिटी चेकमध्ये पाहायला मिळते.
नाशिकचं महामार्ग एस टी स्टँड आहे, अत्यंत महत्वाचं एस टी स्टँड आहे. रात्री एक दोन वाजेपर्यंत इथे प्रवासी हे राहतात अशा पद्धतीची माहिती इथल्या कर्मचाऱ्यांनी दिलेली आहे. अनेक एस टी जे आहेत या संपूर्ण परिसरामध्ये हे थांबलेले आहेत. जे मुक्कामाला एस टी असतात ते इथे हे थांबल्याचं आपल्याला एक एकूणच बघायला मिळतोय. काही एस टींचे जे आहे ते लॉक हे लावलेले आहेत, पण काही एस टींचे लॉक हे लावलेले नाहीत. अशा पद्धतीची परिस्थिती आपल्याला या एस टी स्टँडवरती इथे बघायला मिळते. अजूनही काही जे प्रवासी आहेत ते इथे थांबलेले आहेत. रात्री दीड दोन वाजेपर्यंत इथे गर्दी असतो प्रवाशांची, अशा पद्धतीची माहिती इथे आल्यानंतर मिळालेली आहे. पण एकूणच रात्रीच्या वेळेस प्रामुख्याने इथे पोलीस येतात आणि गस्त घालतात अशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे. पण ज्या एस टी मध्ये एका मुलीवरती स्वारगेट बस स्टँडवरती अत्याचार करण्यात आलेला होता, त्याही एस टीचं लॉक जे आहे ते लावण्यात आलेलं नव्हतं. पण इथेही असेच काही एस टी बस आहेत ज्या एस टीचे लॉक हे लावलेले नाहीत. अशा पद्धतीची परिस्थिती आपल्याला या नाशिकच्या महामार्ग एस टी स्टँडवरती बघायला मिळत आहे. किरण गोटू, Jai Maharashtra News, नाशिक.